शुभ रात्री युटुब फॅमिली. ए स्वीटी, ए स्वीटा, कुठे गेली स्वीटी? मिठू, हे मिठू, हे बघ स्वीटी खाली झोपले. आमची स्वीटी झोपले खाली, इकडे खुर्ची खाली झोपले. हे बघा, अशीच झोपले ती रोज. मम्मा जेवायला बसले. डाळ आहे, मसूर डाळ आहे आणि भात आणि कांदा आहे बस. आज शुक्रवार उपवास आहे, मच्छी खात नाही शुक्रवारची. काय पाहिजे तुला? हं, हवंय तुला मोमो पाहिजे? हे मिठ्या, मोमो पाहिजे? हो. मिठू पण जेवतो माझा. मिठू जेवतो. मम्माचं मिठू मम्मम खातो. सर्व शांतता आहे. टी व्ही पण बंद आहे. सोना, टी व्ही लावून तरी दे रे. कसं काहीतरी झालंय, बटन दबलं आहे, हे झालंय. मिठू, स्वीटी उठ ग. काय रे, तुला पाहिजे? हो, तुला पाहिजे. हा, पाहिजे तुला. ए मिठू, तुला पाहिजे बाबू? हवाय तुला? मिठू मम्मम खातो. मम्माचं मिठू मम्मम खातो. घे. तुला आगाव झालास रे. पकड लवकर. नको आहे, जा मग. नको तर घे लवकर, पाहिजे तर घे, जा निघ. आला बुबुला, आला बुबुनी मम्मम खाल्ला. शुभरात्री युट्यूब फॅमिली.